लोकसभेचं घोडे मैदान आता जवळच आलंय आणि महाविकास आघाडीचं जागा वाटपही जवळजवळ फायनल झालंय. 26 आणि 27 तारखेला महाविकास आघाडीच्या बैठकीत याबाबत अधिकृतपणे शिक्कामोर्तब होणार आहे. महाविकास आघाडीकडून 48 जागांवर कोण उमेदवार असणार हेही ठरल्यात जमाय. मग ठाकरेंची शिवसेना 20, काँग्रेस 19 आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून 9 उमेदवार रिंगणात असतील तर मग वंचितचं काय? चर्चा तर ठाकरे आंबेडकरांना टाळत असल्याची रंगतीये. मग जागा वाटपात वंचितला हवं ते मिळणार की ऐन निवडणुकींच्या तोंडावर वंचितचाच गेम होणार? महाविकास आघाडीचे उमेदवार कोण असणार जाणून घेऊयात या व्हिडिओतून. आधी महाविकास आघाडी तीनही पक्षांनी जागा वाटप पूर्ण करावं, मग आम्ही त्यांच्याकडे आमच्या जागा मागू, तिन्ही पक्षांशी स्वतंत्र चर्चा करणार, हे वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांचं ठरलंय. पण आता वंचितला काय मिळणार याआधी महाविकास आघाडीत कोणता पक्ष कोणत्या जागांवर कोणता शिलेदार देणार हे बघू. आता पक्षाप्रमाणे बघायला गेलं तर महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षात फूट पडली, त्यामुळे ज्या मतदारसंघात ज्या पक्षाची ताकद जास्त तिथं त्या पक्षाचा उमेदवार हे धोरण महाविकास आघाडीचं असू शकतं. आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार कोण? आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून 20 ते 21 जागांवर आपला उमेदवार दिला जाऊ शकतो. या ठाणे लोकसभा मतदारसंघात राजन विचारेंचं नाव जवळजवळ निश्चित आहे. उत्तर पश्चिम मुंबईतून शिंदे गटात असणाऱ्या गजानन कीर्तिकरांचे सुपुत्र अमोल कीर्तिकर किंवा सुनील प्रभू किंवा प्रियंका चतुर्वेदी यांच्या नावाची चर्चा आहे. ईशान्य मुंबईतून संजय दीना पाटील, दक्षिण मुंबईतून अरविंद सावंत, दक्षिण मध्य मुंबईत अनिल देसाई, कल्याणमधून सुभाष भोईर यांचं नाव जवळजवळ फायनल झाले. कोकणातही सध्या ठाकरे गटाचंच वर्चस्व आहे, त्यामुळे रायगड लोकसभा मतदारसंघात अनंत गीते आणि रत्नागिरी सिंधुदुर्गमधून विद्यमान खासदार विनायक राऊत यांची उमेदवारी निश्चित आहे. धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर. आता छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या MIMचे इम्तियाज जलील हे खासदार आहेत. आता छत्रपती संभाजीनगर हा शिवसेनेचा बालेकिल्ला असल्यानं या जागेवर ठाकरेंनी दावा केलाय आणि इथून चंद्रकांत खैरे किंवा अंबादास दानवे मैदानात उतरू शकतात. परभणीत ठाकरे गटाकडून संजय हरिभाऊ जाधव यांना उमेदवारी मिळू शकते. जालन्यात शिवाजीराव चोथे यांच्या नावाची ठाकरे गटात चांगलीच चर्चा आहे. छत्रपती संभाजीनगर प्रमाणे इथंही शिवसेनेचा दबदबा असल्यानं इथं ठाकरे गटाला फायदा होऊ शकतो. बाकी बुलढाण्यात ठाकरे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकर यांना लोकसभेचं तिकीट मिळू शकतं. यवतमाळ वाशिममध्ये भावना गवळी सध्या विद्यमान खासदार आहेत. शिवसेनेतल्या बंडानंतर त्यांनी शिंदे गटाची वाट धरल्यानं त्यांना पाडण्यासाठी इथंही ठाकरे उमेदवार देणार आहेत आणि गवळींच्या विरोधात संजय देशमुख यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. आता काँग्रेस कोणत्या जागा लढवणार आणि त्यांचे उमेदवार कोण असणार तेही बघू.
उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघ हा जागा वाटपात काँग्रेसला मिळू शकतो आणि इथून संजय निरुपम यांचं नाव जवळजवळ निश्चित झालंय. तर उत्तर मध्य मुंबईतून नसीम खान, सांगलीतून विशाल पाटील, सोलापूर लोकसभा मतदारसंघातून प्रणिती शिंदे यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. पुणे लोकसभा मतदारसंघातून रवींद्र धंगेकर आणि मोहन जोशींचं नाव रेसमध्ये, पण पुण्यात भाजपकडून ब्राह्मण उमेदवार देण्यात आला तर धंगेकरांच्या नावावर शिक्कामोर्तब होऊ शकतं. नंदुरबारमध्ये KC Padvi, धुळ्यातून कुणाल पाटील यांना तिकीट मिळू शकतं. आता अमरावतीच्या जागेवरही काँग्रेसनं दावा केलाय. सध्या नवनीत राणा या अमरावती लोकसभा मतदारसंघातून खासदार आहेत. बाळासाहेब थोरातांनी काही दिवसांपूर्वी प्रहारच्या बच्चू कडूंनाही साथ घातली होती, त्यामुळे काँग्रेस इथं कोणाला उमेदवारी देणार हे बघणं महत्त्वाचं आहे. आता नागपूरमध्ये अभिषेक वंजारींचं नाव सध्या आघाडीवर आहे, पण नागपूरचे विद्यमान खासदार नितीन गडकरींचा पराभव अवघड असल्यानं काँग्रेस कोणता तगडा उमेदवार देणार हे महत्त्वाचं ठरू शकतं. चंद्रपूर मतदारसंघातून प्रतिभा धानोरकर तर भंडारा गोंदियातून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole loksabha लढवणार असल्याची जोरदार चर्चा आहे. आता महाविकास आघाडीच्या जागा वाटपात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला सगळ्यात कमी जागा मिळू शकतात. आता बारामती म्हणजे पवारांचा बालेकिल्ला आणि इथं सुप्रिया सुळेंची उमेदवारी निश्चित आहे, तर शिरूर लोकसभा मतदारसंघात अमोल कोल्हेंची. आता मावळमधून संजोग वाघेरे, बीडमधून संदीप क्षीरसागर, दिंडोरीमधून भास्कर भगरे तर भिवंडीमधून सुरेश म्हात्रे यांच्या नावाची सध्या चर्चा आहे. तर रावेर लोकसभा मतदारसंघात एकनाथ खडसेंना उमेदवारी मिळण्याची चिन्ह आहेत आणि असं झालं तर सासरा विरुद्ध सून अशी लढतही पाहायला मिळू शकते. तर साताऱ्यातून शरद पवारांचे निकटवर्तीय श्रीनिवास पाटील यांचं नाव जवळजवळ निश्चित मानलं जातंय, पण त्यांच्या वयाचा मुद्दा समोर आणून त्यांना उमेदवारी नाकारली तर त्यांच्या जागी त्यांचे सुपुत्र सारंग पाटील यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. हातकणंगले sharad pawar गटाकडून प्रतीक पाटील यांना लोकसभेचं तिकीट मिळू शकतं, पण हातकणंगलेतून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी ही मैदानात असल्यानं ही जागा निर्णायक आहे. त्याचप्रमाणे माढामध्ये sharad pawar गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील यांची उमेदवारी निश्चित मानली जाते, पण ठाकरे गटाचे लक्ष्मण हाके पण इथं दावा सांगू शकतात. आता कोल्हापूर, शिर्डी, जळगाव, वर्धा आणि रामटेक या जागांवरून अजूनही महाविकास आघाडीतला तिढा कायम आहे. कोल्हापुरात आणि जळगावात ठाकरे गट किंवा sharad pawar गट, शिर्डीत ठाकरे गट किंवा काँग्रेस, तर वर्ध्यामध्ये आणि रामटेकमध्ये काँग्रेस किंवा sharad pawar गट आपला उमेदवार देऊ शकतं. आता या व्यतिरिक्त ज्या बोटावर मोजण्या इतक्या जागा उरल्या त्या कदाचित वंचितच्या वाट्याला येऊ शकतात. आता तसं पाहिलं तर पालघर लोकसभा मतदारसंघाच्या जागेवरही ठाकरेंनी दावा केलाय, पण इथं uddhav thackeray भारती कांबळी किंवा सचिन शिंगडा यांना उमेदवारी देणार की ही जागा वंचित किंवा मविआच्या इतर मित्रपक्षाला सोडणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आता हिंगोली loksabha मतदारसंघही ठाकरेंच्या वाट्याला येऊ शकतो. इथून नागेश पाटील आष्टेकर, सुभाष वानखेडे यांच्या नावाची चर्चा आहे. पण या जागेवर प्रकाश आंबेडकरांनी आधीच दावा केल्यानं ठाकरे ही जागा वंचितसाठी सोडणार का हे बघावं लागेल. शिवाय अकोला मतदारसंघ म्हणजे वंचितचा बालेकिल्ला, त्यामुळे ठाकरे गट आपल्या कोट्यातली ही जागा वंचितसाठी सोडू शकतं. त्याचप्रमाणे काँग्रेसच्या कोट्यातल्या गडचिरोली, चिमूर आणि नांदेड मतदारसंघही वंचितचा डोळा असू शकतो. गेल्या निवडणुकीत वंचितमुळे काँग्रेसला इथं मोठा फटका बसला होता. अशोक चव्हाणांच्या भाजप एंट्रीनंतर आता नांदेड loksabha लढवण्यासाठी काँग्रेसच्या शिवाजीराव मोघे यांनी तयारी सुरू केली. त्यामुळे महाविकास आघाडी वंचितला काय देणार यावर अजूनही मोठं प्रश्नचिन्ह आहे. आता 26 आणि 27 तारखेला महाविकास आघाडीची जागा वाटपाबाबत अंतिम बैठक होऊ शकते. यासाठी राहुल गांधींनी sharad pawar आणि uddhav thackeray ची चर्चा केल्याची माहिती आहे आणि या बैठकीत सामील होण्यासाठी प्रकाश आंबेडकरांनाही निमंत्रण आहे. पण त्याआधीच आंबेडकरांनी मोठी मागणी केली. महाविकास आघाडीतल्या तिन्ही घटक पक्षात जागा वाटपाचं सूत्र निश्चित झाल्यानंतरच मग आपण आपल्याला कोणते मतदारसंघ पाहिजेत हे सांगू असं आंबेडकर म्हणाले आणि त्यासाठी तिन्ही पक्षांशी स्वतंत्र चर्चा करू असंही त्यांनी स्पष्ट केलं. आता आंबेडकरांच्या या मागणीला वंचितशी आधीपासून युती असणाऱ्या ठाकरे गटाकडूनच विरोध झाला आणि हा विरोध संजय राऊत यांनी बोलून दाखवला. वंचितच्या मागणीनुसार जागा वाटप जगातल्या कुठल्याच इतिहासात कुठेच होत नाही, त्यांना कुठल्या जागा पाहिजेत त्यांनी मागाव्यात, आम्ही देऊ असं राऊत म्हणाले. आता याच दरम्यान आंबेडकरांनी 2 वेळा मातोश्रीवर फोन केला पण ठाकरेंनी तो उचलला नाही. माझ्याकडे खात्रीलायक बातमी आहे, अपमान करण्याची ठाकरेंची जुनी सवय असल्याचा गौप्यस्फोट भाजप आमदार नितेश राणेंनी केलाय. आता या सगळ्यामुळे अंतिम टप्प्यात आलेली महाविकास आघाडी आणि वंचितच्या युतीची चर्चा जागा वाटपावरून परत बिनसणार का अशी ही चर्चा रंगतीये. कारण लोकसभेसाठी स्वबळाचा नारा देणारे, समसमान जागा वाटपाचा फॉर्म्युला देणारे किंवा ठाकरेंना 24-24 जागांवर लढण्याची ऑफर देणारे आंबेडकर कमी जागांवर संतुष्ट होतील का असा प्रश्न आहे. आता महाविकास आघाडी जागा वाटपाचा तिढा सुटला तरी वंचितला काय मिळणार? या सगळ्यात वंचितवर अन्याय होतोय का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.